सर्व मंडळी आज या सभामंडपामध्ये एकाच भावनेने उपस्थित झालेलो आहे. राजकारणामध्ये आणि तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांना परिवर्तन हवंय आणि त्या परिवर्तनासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेला आहात. सर्वप्रथम आपले मनापासून सगळ्यांचे या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. आजची जी लढाई आहे ती सत्याची असत्याविरुद्ध आहे. आजची लढाई जी आहे ती न्यायाच्या अन्यायाविरुद्ध आहे आणि आजची लढाई जी आहे धर्माची अधर्माविरुद्ध आहे. आज सर्व तालुक्यात आपण या ठिकाणी फिरलो आणि वेगवेगळ्या गावांमध्ये गेल्यानंतर लोकांना विचारलं, जिंदगी कैसी है, जिंदगी कैसी है. लोकांनी सांगितलं, जिंदगी में गम है, गम में दर्द है, दर्द में मजा है और मजे में हम है. अशा प्रकारची भावना आज सर्व तालुक्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. मला एक दोन चार गोष्टींचाच खुलासा या ठिकाणी जाहीर सभेत आज करायचा आहे. माझ्यासारख्यावर आरोप केले जातात. कालही परवा ज्या ठिकाणी सभा झाली तिथे असं सांगितलं गेलं की मी डबा घेऊन रोज त्या कॉलेजमध्ये काय करतोय. माझं म्हणणं आहे, बरोबर आहे तुमचं, मी डबा घेऊन त्या कॉलेजमध्ये जातो ही गोष्ट खरी आहे, कारण की इथे तिथे भिकार भंगार गोळा करून आमचा प्रपंच चालवण्याची आम्हाला सवय नाहीये. माझ्यावर आरोप केला जातो आणि असं सांगितलं जातं की रोज रोज काय त्या संस्थेत काम आहे, तुम्ही एक संस्था चालवता, कधीतरी समाजाला कळू द्या त्या संस्थेचे सभासद किती आहे. मी जी संस्था चालवतो त्या संस्थेत 700च्या वर सभासद त्या ठिकाणी काम करतात आणि 9,500 पेक्षा जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्या महाविद्यालयात शिकतात. एका बाजूला 55% विद्यार्थिनी आहेत आणि 45% विद्यार्थी तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचे त्या ठिकाणी शिकतायत. एकदा लोकांना कळू द्या की तुमच्या संस्थेच्या मध्ये किती विद्यार्थी शिकतायत. माझ्यावर आरोप केला जातो की यांची वकिली चालत नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी बसतात. मला आपल्याला अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे, मी कोर्टामध्ये काम करतो, वादी असेल, प्रतिवादी असेल, माझा सक्सेस रेट जो आहे वादी प्रतिवादींचा जर बघितला तो 90% आहे. मी फौजदारीमध्ये काम करतो, फौजदारीचा सक्सेस रेट पाहिला तर तो 100%. अजूनपर्यंत एकाही आरोपीला मी घेतलेल्या कामामध्ये शिक्षा झालेली नाही. एका बाजूला या भावना आहेत आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी अशोकराव म्हणतायत वेळ झाली आहे, वेळ कमी आहे, पण या सगळ्या भावना व्यक्त करत असताना माझ्यावरचे आरोप मी आपल्याला या ठिकाणी अतिशय नम्रपणे सांगतो की असे चुकीचे समाजामध्ये संभ्रम होईल अशा प्रकारचे आरोप करू नका. तुम्ही त्या संस्थेत संचालक म्हणून पूर्वी काम केले, आजही तुम्ही त्या ठिकाणी सभासद म्हणून आहात. संस्थेचं ऑडिट होतं, त्या ठिकाणी संस्थेची दर वर्षाला एक वार्षिक सर्वसाधारण सभा होते आणि मी गेले सहाव्यांदा त्या संस्थेत अध्यक्ष म्हणून निवडून आलोय. 700 लोक तालुक्यातली जी जनता आहे ती ज्या वेळेला मायासारख्याला त्या ठिकाणी काम करण्याची संधी देते त्यावेळेला अशा प्रकारचे आरोप तुमचे जे आहेत ते बिनबुडाचे आहेत. दुसऱ्या बाजूला मला सांगितलं जातं आरोप करताना की तिथे तुम्ही काय करताय रोज उठून. तालुक्यातल्या विद्यार्थ्यांच्या प्रती आम्ही त्या ठिकाणी एकत्र जमतो, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तालुक्यातल्या 250च्या वर उच्च शिक्षित जे शिक्षक आहेत तेही त्या ठिकाणी स्टाफ म्हणून काम करतात, अहोरात्र अतिशय परिश्रम घेऊन विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं काम करतायत. आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी काम करतोय. मागच्या काळामध्ये माझ्या कुटुंबाच्या अनुषंगाने माझ्या वडिलांवर टीका करण्यात आली. स्वर्गीय साहेबराव गुट्टे पाटलांच्या बद्दलही टीका केली. काय टीका केली? त्यांचं तालुक्यातलं योगदान काय, त्यांच्या नावानं महाविद्यालय चालू करण्याची गरज काय? माझं आपल्याला अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे, शेतीला पाणी दिलं, चासकमान ह्या तालुक्यातलं पहिलं धरण जे आहे ते स्वर्गीय साहेबराव गुट्टे पाटलांनी चासकमान धरण या तालुक्यात पहिलं केलं. शेतीला पाणी मिळाली आणि ज्ञानगंगेच्या माध्यमातूनही त्यांनी मोठं काम केलंय. अहो एवढंच कशाला, अगदी सांगायचं झालं बारकाईनं, बारक्या बारक्या गोष्टी सांगण्याची ही वेळ नाही तरी पण सांगतो. तुम्ही ज्या गावात येता त्या गावातला जो पूल आहे तो पूलही स्वर्गीय साहेबराव गुट्टे पाटलांनी बांधलाय. शेलपिंपळगावचा जो पूल आहे तुम्हाला ह्या तालुक्यात येता आलं नसतं जर तो पूल नसता. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी तो त्या ठिकाणी त्या पुलाचं उद्घाटन केलं. नंतरच्या काळात ती कोनशिला काय केली याचे उत्तर तुम्हाला देणं गरजेचं आहे. आपलं शिक्षण किती, आपण बोलतो किती, या गोष्टी तर खूप बोलण्यासारख्या आहेत. पण आपला जो उमेदवार आज या ठिकाणी आहे हा वारकरी संप्रदायाचा आहे, म्हणून माझ्या भावना व्यक्त करताना मी एवढंच म्हणेल की जातं ओढणाऱ्या जनीला, चिखल तोडणाऱ्या कोऱ्या कुंभाराला आणि कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणणाऱ्या संत सावता महाराजांना प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन झालं नसतं, जर त्यांनी कामामध्ये एक राम शोधला नसता. कामामध्ये राम शोधणारा माणूस हा आपल्याला उमेदवार म्हणून या ठिकाणी सगळ्यांना मिळालेला आहे. येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी आपण या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देऊया, अशा प्रकारचं जाहीर आवाहन या ठिकाणी करतो. सारखी लोक थांबा म्हणतायत, तर बऱ्याच गोष्टींची आज उत्तर द्यायची होती. आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.